C Marathi, चर्चाही होणारच.
गोवा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा चंदगडवासियांचे मार्गदर्शक माननीय नामदार श्री प्रमोदजी सावंत यांनी आज इनाम सावर्डे येथील निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन चंदगडवासियांचा सन्मान केला. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन मुख्यमंत्री सावंत यांचं मनपूर्वक स्वागत केलं. मुख्यमंत्री सावंत यांनी भेटीदरम्यान चौऱ्याऐंशी खेड्यांचं दैवत श्री रवळनाथाचं दर्शन घेऊन मनोभावी प्रार्थना केली. चंदगड तालुक्याचा धार्मिक सांस्कृतिक इतिहास जाणून घेत त्यांनी स्थानिकांशी संवाद साधला. या भेटीत स्थानिक प्रतिनिधींनी मौजे कोलिक तालुका चंदगड ते गोवा राज्य जोडणाऱ्या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत महत्त्वाचं निवेदन मुख्यमंत्री सावंत यांना सादर केलं. सध्या हा रस्ता पूर्णपणे जीर्णावस्थेत आहे. नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रोडवरील खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. अनेक निरपराध नागरिकांचा जीव गेला, काही जण अपंगत्वाला सामोरं गेले. हा रस्ता सुधारला तर महाराष्ट्र गोवा सीमावर्ती भागातील दळणवळण, व्यापार, पर्यटन आणि शेती व्यवहारांना मोठी चालना मिळेल. त्यामुळे तातडीनं निधी उपलब्ध करून दुरुस्तीचं काम मार्गी लावावं अशी मागणी चंदगडवासियांच्या वतीनं करण्यात आली आहे. या निवेदनावर मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी समर्थक व सकारात्मक प्रतिक्रिया देत रस्त्याचं काम लवकरच मार्गी लावलं जाईल असा विश्वास व्यक्त केला. भेटीदरम्यान मुख्यमंत्री सावंत यांनी चंदगड नगरपंचायत निवडणुकीतील भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. चंदगड नगरपंचायतीवर भाजप युतीची सत्ता प्रस्थापित व्हावी ही सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री सावंत यांची ही सदिच्छा भेट चंदगड परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण करणारी ठरली. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.